दावोसमध्ये पहिला सामंजस्य करार. गडचिरोलीसाठी स्टील आणि संरक्षण क्षेत्रात कल्याणी समूहाशी करार. 4000 रोजगार निर्मिती होणार. मविआची महत्वाची बैठक सुरू. ठाकरेंचं एकला चलो रे की मविआसोबत लढणार, लवकरच निर्णय. एचआयव्हीच्या अफवेमुळे संपूर्ण कुटुंबाला टाकलं वाळीत. बीडच्या आष्टी तालुक्यातील धक्कादायक प्रकार समोर. पुण्यात बार कर्मचाऱ्यांकडून 2 तरुणांना बेदम मारहाण. बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. बीडमध्ये 13 सरपंच, 418 सदस्यांचं पद रद्द. जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी उगारला कारवाईचा बडगा. देशातील पहिली ई water taxi मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडियापासून JNPT पर्यंत धावणार. mhadaच्या 2264 घरांसाठीची सोडत आता फेब्रुवारीत. गृहनिर्माण मंत्र्यांसह इतर मंत्र्यांची वेळ न मिळाल्यामुळे सोडत पुढे ढकलली. पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 फेब्रुवारीला कुंभमेळ्यात जाणार, तर 27 जानेवारीला अमित शहा करणार त्रिवेणी संगमावर स्नान. अमेरिकेतल्या जन्मामुळे मिळणारा नागरिकत्वाचा अधिकार रद्द. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे भारतीयांना फटका. अमेरिकेत जन्मल्यावर मिळायचा अमेरिकन पासपोर्ट. विराट कोहली तब्बल 12 वर्षांनंतर रणजी ट्रॉफीमध्ये खेळणार. रेल्वे विरुद्धच्या मॅचमध्ये विराट खेळणार.